नमस्कार, मी बंडू घाडगे. In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. संजीवनी फाउंडेशन पंढरपूर व ग्रामपंचायत बोहाळी यांच्या वतीने दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस, वार सोमवार, ठिकाण पाणलोट कार्यालय म्हणजे बोहाळीतील वडाच्या झाडाजवळ बोहाळी, सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत four G body analyser computer मशीनद्वारे साठ प्रकारच्या चाचण्या कॉम्प्युटर मशीनद्वारे होणार आहेत. त्यासाठी आपल्या बोहाळी गावामध्ये मान्यवर doctor V V I Mujawar, M D A M, सहकारी सिद्धनाथ कदम, अंकुश माने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मशीनद्वारे होणाऱ्या तपासण्या पुढीलप्रमाणे: हृदयविकार, शुगर, हाडामधील कॅल्शियम, हाडांची ठिसूळता, हाडामधील गॅपचे झीजचे प्रमाण, व्हिटॅमिन बाराच्या कमतरतेमुळे येणारी चक्कर, हातापायाला मुंग्या येणे, बधिरपणा, नासाचे जखडणे, त्वचेचे विकार, नायटे, यस फुगल, खाज, गजकर्ण, खरूज, थायरॉइड, मूळव्याध, मुतखडा, दमा, अस्थमा, मुदतीचा खोकला, महिलांच्या समस्या, प पचनसंस्थेचे आजार, लहान मुलांची वजन, उंची, मोबाईलचे रेडिएशन, शरीरावरील चरबीचे प्रमाण, मेंदूची कमतरता, मेंदूची क्षमता, वाता वातविकार, संधिवात, आमवात, जळवा व चमकीवात, जठराची कार्यप्रणाली, फुफ्फुसांचे कार्य, लहान मोठ्या आतड्यांचे विकार व इतर सर्व प्रकारच्या तपासण्या हो या ठिकाणी होणार आहेत. तरी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा अशी बोहाळीकरांना ग्रामपंचायतीची विनंती आहे. तपासणीनंतर लगेचच रिपोर्ट दिला जाईल. सदर रुग्णावर उपचार आयुर्वेदिक पद्धतीने केले जातील. तपासणी पूर्णपणे मोफत राहील. फक्त आणि फक्त जे आयुर्वेदिक औषधे लागतील त्याचा मात्र खर्च या ठिकाणी द्यावा लागेल. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, बोहाळी.